नमस्कार, माझं नाव शीतल गणेश गोंदकर. मी प्रभाग क्रमांक तीन मधली रहिवासी आहे आणि मी प्रभाग क्रमांक तीन मधूनच माझी उमेदवारी, अपक्ष उमेदवारी करत आहे. माझं चिन्ह हे बॅट आहे आणि ही उमेदवारी करण्यासाठी आमच्या आजूबाजूचे जी जनता होती त्यांनी आम्हाला आग्रह केला की तुम्ही ही उमेदवारी करा, आमच्यासाठी करा, आमचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला तिथे जाणं गरजेचं आहे, म्हणून तुम्ही ही उमेदवारी करा. तर तो सगळा विचार करून आपण ही उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला. ह्या निर्णयाच्या मागे माझी सासू सासऱ्यांचा मा आशीर्वाद होता. माझे सासरे अनिल सखाराम गोंदकर इथे ह्या भागात सगळे त्यांना अण्णा म्हणून ओळखायचे आणि त्यांच्या आशीर्वादाने आपण हा इतका मोठा निर्णय घेतलेला आहे. त्या ते जुने जाणते होते आणि जुने जाणते असल्यामुळे बऱ्यापैकी लोक त्यांच्याकडनं त्यांचे छोटे मोठे प्रश्न घेऊन यायचे. त्याच्यानंतर ते ते गेल्यानंतर माझ्या सासूबाई ही बऱ्यापैकी जनसंपर्क त्यांचा चांगला आहे. जे आजूबाजूचे लोक आहेत ते त्यांच्याकडे बऱ्यापैकी प्रश्न घेऊन यायचे. आमचे काही किरकोळ छोटे मोठे प्रश्न होते ते त्यांच्यापर्यंत यायचे. तर आमच्या आम्हाला कळायचं की लोकांच्या काय अडीअडचणी, त्या आपण आपल्या लेवलवर सोडवण्याचा प्रयत्न केला. आता माझे पती गणेश गोंदकर यांनी त्यांच्या लेवलवरती जितका शक्य आहे तितक्या पद्धतीने त्यांनी त्यांचे प्र लोकांचे प्रश्न सोडवले. आमच्या आजूबाजूच्या परिसरातील ड्रेनेज सिस्टीम होती, रोडचे इश्यूज होते, स्ट्रीट लाईटचे इश्यू होते, हे बऱ्यापैकी आम्ही सोडवले होते. पावसाळ्यात साचणारं जे पाणी आहे त्याचेही आपण योग्य तऱ्हेने आपण सोय केलेली होती. तेही व्यवस्थित यांनी त्यांच्या पद्धतीने सगळं मॅनेज केलं. हा आपला प्रचार हा खूप छान आहे, मग लोकांचाही खूप छान प्रतिसाद आपल्याला मिळत आहे आणि सगळे लोक म्हणजे आनंदाने आपल्याला आपल्याला स्वीकार करताय की तुम आपली उमेदवारी स्वीकार आपल्या उमेदवारीचा स्वीकार करतायत बऱ्यापैकी लोक. छान रिस्पॉन्स मिळतोय आम्हाला.
प्रचार हा आम्ही प्रत्येक घरी जाऊन प्रत्येक आपले जे बांधव आहेत, जे मतदार आहेत, वयोवृद्ध असतील, त्यांच्या प्रत्येकाच्या भेट घेऊन आपण आपल्या प्रचाराची सुरुवात केलेली आहे. प्रत्येकाचे प्रश्न समजून घेऊन आपण त्या प्रचारादरम्यान अनेक गोष्टी आपण मार्गी लावण्याचा पण प्रयत्न लगेच केलेला आहे. जसं जसं आपल्याला मतदारांचे जसे प्रश्न आपल्या समोर येतील त्या पद्धतीने आपण आपले जे समाजकारण, मला समाजकारणाची आवड असल्यामुळे मी त्या माध्यमातून ते त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करण्याचा मी हे करतोय.
नक्कीच आपण डोर टू डोर लोकांशी कॉन्टॅक्ट करतोय. पर्सनली जितकं आपण लोकांच्या टचमध्ये येऊ तोही आपण प्रयत्न करतोय की आपण प्रत्येक मतदाराशी पर्सनली आपण त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या पाहिजे.
त्या अनुषंगाने आपले प्रयत्न चालू आहेत.
हे बघा, आता प्रामुख्याने आपण जर बघितलं तर हा जो प्रभाग क्रमांक तीन आहे किंवा गावाची जी आपली पूर्व बाजूचा आपण जर विचार केला तर गावाच्या पश्चिम बाजूच्या तुलनेमध्ये गावाच्या पूर्व बाजूस कुठलाही प्रकल्प हा झालेला नाही. जर संस्थांचा प्रकल्प एखादा प्रकल्प असेल, नगर परिषदचा असेल, तो जर या ठिकाणी राबवण्यात आला तर या बाजूस सुद्धा गावाची प्रगती होण्यास मदत होईल, जनतेस आपल्या रोजगार मिळण्यास वाव मिळेल. या पद्धतीने त्या गोष्टीकडे आपण बघितलं पाहिजे असं मला वाटतं.
माझं शिक्षण हे बी फार्मसी झालेलं आहे आणि माझी मी एक राजमाता जिजाऊंची कन्या आहे. सावित्रीबाई फुलेंनी मला शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे मी आज मतदानाचा हक्कही बजावू शकते आणि उमेदवारीही करू शकते. म्हणून मी तेवढी सक्षम आहे की मी सभागृहात जाऊन माझे प्रश्न मांडेल, माझ्या प्रभागातील लोकांच्या अडीअडचणी दूर करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल.
ज्यावेळी मी जनतेशी संवाद साधला त्यावेळी जनतेचा प्रामुख्याने हाच मुद्दा होता की इथून मागे आपल्या आज विरोधात जे उमेदवार आहेत ते इथून मागे नऊ त्यांनी अनेक निवडणुका या लढवलेल्या आहेत, परंतु ते मतदान मागण्यापुरतं जनतेशी संवाद साधणं आणि नंतर जनतेला विसरून जाणं हे जनता कदापि स्वीकारत नाही. आणि मी आज जनतेला ही ग्वाही देतोय की मी इथला स्थानिक उमेदवार आहे, मी प्रभागामध्ये फिरणारा आहे, रोज लोकांना भेटणारा आहे, दिसणारा आहे. मी कुठल्याही प्रकारचं जिल्ह्याचं प्रमुख नेतृत्व करत नाही. मी माझ्या प्रभा प्रभागापुरता मी प्रश्न सोडवण्यासाठीच मी आज मी ठाम आहे.
आज आपण आपल्या प्रभागात जितकं फिरलोय त्या गोष्टी म्हणजे मी सांगू शकते की स्ट्रीट लाईटचे इश्यूज आहेत, रोडचे इश्यूज आहेत, ड्रेनेज प्रॉब्लेम आहेत बऱ्यापैकी ठिकाणी. त्याच्यानंतर जे प्लॉट रिकामे होते तिथं बऱ्यापैकी झाडं, जे अनवॉन्टेड गवत वगैरे जे आहे ते बऱ्यापैकी आलेले आहे की ज्याच्यामुळे शेजारच्या घरात कोण आहे काय आहे हे पण दिसत नाही. आणि आपल्याकडे आता सध्या जो प्रॉब्लेम आहे बिबट्याचा जो इश्यू आहे, तर ती पण भीती महिलांनी आम्हाला बऱ्यापैकी सांगितली की आम्हाला ही पण भीती आहे की इकडे जास्त गवत आणि झाडं खूप जास्त प्रमाणात असल्यामुळं बिबट्यांची पण आम्हाला खूप भीती वाटते. तर त्यासाठी तुम्ही नक्की काहीतरी प्रयत्न करा, सुशोभीकरण करा आमच्या परिसराचं. तर आपण त्या पद्धतीने प्रयत्न नक्कीच करणार आहे.
बऱ्याचदा आपण बघितलं, बऱ्याचदा असं होतं की महिला ह्या उमेदवार दिल्या जातात, महिला उमेदवार. पण तो महिला उमेदवार जे असतात त्यांचा कारभार हा त्यांच्या घरातील कोणी पुरुष असतील किंवा त्यांचे पती असतील हे सांभाळत असतात. पण माझ्या प्रभा प्रभागामध्ये प्रामुख्याने ही गोष्ट ही अपवाद आहे. ती कशी, तर माझी पत्नी ही उच्च शिक्षित आहे, ती जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी खंबीर आहे आणि ती जनतेशी संवाद साधण्यासाठी जनतेच्या अनेक समस्या ती सभागृहामध्ये मांडू शकते आणि त्याला वाचा फोडून त्या मार्गी पण लावू शकते.
कसं आहे की उमेदवार हा उच्च शिक्षित आहे, एज्युकेटेड असल्यामुळं त्यांना लोकांचे हायजीन इश्यूज असतील, लेडीजचे कोणाचे प्रॉब्लेम्स असतात किंवा आपण आपल्या ज्या प्रभागातील अडीअडचणी आहेत तर त्या मी समजून घेऊन त्याच्यावरती मी नक्कीच काहीतरी तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार, तेवढं मी माझ्यात क्षमता आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या प्रभागात घेतलेली कामं आणि इथून पुढेही आपण करण्याची आपल्याला जी उमेद आहे करण्याची, त्यासाठी मी नक्कीच सगळ्यांना आवाहन करेल की मला मतदान करा. आपण याच्या आधीही महिलांसाठी शिवण क्लास असेल असे बऱ्यापैकी आपण प्रोग्राम्स घेतलेले, त्यातनं आज वीस पंचवीस ते तीस बायका स्वतःचा रोजगार रोजचा उपलब्ध केलेला आहे त्यांनी. त्याच्यानंतर मी ट्वेंटी फोर बाय सेवन सगळ्यांना अवेलेबल असणार आहे. कुणीही आपल्या दारामध्ये त्यांचा प्रश्न घेऊन येऊ शकतं, आम्ही सोडवण्याला तत्पर असणार आहे. लोकांचा विश्वास आपल्याला आपण संपादन करतो, याचाच अर्थ असा असतो की आपणही त्यांच्या सेवेसाठी ट्वेंटी फोर आवर्स अवेलेबल राहिलंच पाहिजे.
आपली निशाणी ही बॅट आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून सौ गोंदकर शीतल गणेश यांची निशाणी बॅट आहे. तर प्रामुख्याने लोकांनी आपल्याला मतदान का करावं, म्हणजे माझ्या जनतेने, माझ्या सगळे जे बांधव आहेत त्यांनी मतदान का करावं, तर ते यापूर्वी आम्हाला समाजकारणाची आवड असल्यामुळं आपण वेगवेगळे वेगवेगळे उपक्रम आपण राबवत आलेलो आहोत. महिलांसाठी अनेक उपक्रम आपण घेतलेले आहे आणि असेच या पद्धतीने आपण पुढेही ते करणार आहोत. त्याचप्रमाणे शिक्षणावर आपण बघितलं, आज शिक्षणाचं महत्त्व हे काय आपण आपल्याला सर्वांना माहित आहे. आजची युवा पिढी जी आहे त्यांना शिक्षणाची योग्य दिशा कशी मिळेल हे माझी पत्नी ही उच्च शिक्षित असल्यामुळे ती सर्व जे आपले यंग पिढी आहे त्यांच्या शिक्षणावर जे प्रश्न असतील ती ती मार्गी लावू शकते असं मला ठामपणे वाटतं. म्हणून जनतेने, मतदारांनी आम्हाला मतदान करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
मी शीतल गणेश गोंदकर, माझा प्रभाग क्रमांक तीन आणि माझी निशाणी बॅट आहे. तुम्ही सर्व मतदार बंधू भगिनींनी मला अनुक्रमांक दोन च्या समोर बॅटचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी विजयी करा, ही तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती करते.
माझी पत्नी सौ गोंदकर शीतल गणेश प्रभाग क्रमांक तीन मधून अपक्ष उमेदवारी करत आहे. आमचं चिन्ह हे बॅट असून अनुक्रमांक दोन आहे. तरी आपण सर्व मतदारांनी, माझ्या बंधू भगिनींनी बॅट या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी तिला विजयी करावं आणि आपल्या सेवेची एक विश्वास ठेवून आम्हाला आपल्या सेवेची संधी द्यावी अशी मी आपणास विनंती करतो.